Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तुम्ही काही जणांनी जर पाठीमागचा माझा बर्थडे व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला वाटेल की बाबा तोच व्लॉग मी का रिपोस्ट करते. तर रिपोस्ट नाही आहे हा व्लॉग, तुम्हाला बघितल्यावर समजेलच. तो व्लॉग आणि हा व्लॉग पूर्णपणे डिफरंट असणार आहे. तर त्या व्लॉगमध्ये मी माझं मॉर्निंग टू नाईट बर्थडे कसा सेलिब्रेट केला ते त्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि ह्या व्लॉगमध्ये मी दोन हजार सतरा टू दोन हजार चोवीसपर्यंत रोहितने कसं कसं माझं बर्थडे सेलिब्रेट केलं ते सर्व सांगणार आहे. इन शॉर्ट आमच्या लव्ह स्टोरीतल्या काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आज. आणि तुम्हाला जरी तो व्लॉग बघायचा असेल तरी माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर दोन हजार सतराला आमचा फर्स्ट बड्डे म्हणजेच आम्ही दोघांनी सोबत केलेला पहिला बड्डे होता, जो की मला दोन हजार सतराला सतरावं वर्ष कंप्लीट होत होतं आणि अठरावं चालू होत होतं. तर तेव्हा आम्ही बर्थडेसोबत फर्स्ट आमचा बड्डे सेलिब्रेट केलेला. आणि तो जो बड्डे होता त्या बड्डेला रोहितने एक केक आणलेला, रिंग आणलेली मला आणि एक फूल आणलेलं होतं. तर आणि असं काही मोठं नव्हतं सेलिब्रेशन, छोटंसंच होतं. त्याच्यासोबत त्याचे एक दोन मित्र होते आणि मी होते, असे आम्ही चौघं पाच जणच होतो. आणि आम्ही बर्थडे छोटासाच सेलिब्रेट केला. पण जी त्याने रिंग घेतलेली होती ना माझ्यासाठी, आता तुम्हाला तर माहिती आहे कॉलेज लाईफमध्ये पैसे नसतेत, कोणाकडेच पैसे नसतेत जवळ, त्याच्याकडे पण नव्हतं. तर बरं असंच बर्थडे वगैरे असला ना आम्हाला सहा सहा महिने अगोदर तयारी करायला लागायची पैसे सेविंग करायला, कारण दहा वीस दहा वीस रुपयांनी साठायचं म्हटल्याने खूप दिवस लागायचे. त्यामुळे आम्ही अगोदरच तीन चार महिने अगोदरच तयारीला लागायचो. आणि त्याचं पण तसंच होतं, तो माझ्या बड्डेच्या अगोदरच तयारीला लागायचा. आणि त्याला माझ्या माझ्यासाठी चांदीची रिंग घ्यायची होती, त्याच्यासाठी त्याने खूप कष्टाने ती रि रिंग घेतलेली होती. त्याने पैसे सेविंग केलं, त्यानंतरनी रिंग घेतली आणि ती रिंग माझ्याकडून हरवलेली होती, हरवली आहे. जो की तो आत्ता बोलतो की तू कशी काय हरवली, एवढी महाग नव्हती ती रिंग, पण त्याच्यात भावना होत्या, मी कसं कसं तुला घेतलेली रिंग माझं मला माहिती आहे. आता काही मुलांकडे पैसे असतात, काही मुलांकडे नसतात, तर रोहितकडे पण नसायचे पैसे. त्याने खूप असं सेविंग करून ती माझ्यासाठी रिंग घेतलेली होती, जी की मी माझ्या मूर्खपणामुळे हरवलेली आहे. आणि रोहितने हे सर्व माझ्यासाठी केलं ना फर्स्ट टाईम, त्यावेळेस मी खूप खुश होते, खूप भारी वाटलेलं मला, कारण फर्स्ट टाईम माझ्यासाठी कुठल्या मुलाने असं सर्व केलेलं, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि माझ्या मूर्खपणामुळे ती रिंग माझ्याकडून हरवली. आणि अजून एक तुम्हाला सांगते, आम्ही माझा बड्डे असला ना, माझा ज्या दिवशी बड्डे असेल त्या दिवशी कधीच भेटायचो नाही. बड्डेच्या एक दोन दिवस अगोदर किंवा बड्डेच्या एक दोन दिवस नंतरनी, का तर घरच्यांना डाऊट येईल म्हणून, कारण मला कॉलेजच्या टायमिंगमध्ये घरी जायला लागायचं. मग ज्या दिवशी बड्डे असेल त्या दिवशी आम्हाला थोडासा टायमिंग स्पेंड करायला लागायचा, कारण आम्हाला असं पाच पाच आणि सहा सहा महिने भेटता येत नव्हतं. त्यामुळं मग बड्डेच्या बड्डेच्याच पिरियडमध्ये आम्हाला त्या बड्डेच्या वीकमध्ये आम्ही एकमेकांसोबत टाईम स्पेंड करायचो. त्यामुळे मग आम्ही तसंच ठरवायचो का तर बड्डे दिवशी मला घरी लवकरच जायला लागायचं का उगाच घरच्यांना काहीतरी वेगळं वाटेल असं हे त्या गोष्टींमुळं मग आम्ही एक दोन दिवस अगोदरच बड्डे सेलिब्रेट करायचो किंवा नंतरनी. आणि ही सर्व आयडिया रोहितची असायची की आपण बड्डे दिवशी नाही भेटायचं म्हणून. फक्त प्रत्येक बड्डेला ना माझ्याकडे तर मोबाईल नव्हता, मम्मीच्या मोबाईलवरती साधा मेसेज करायचा तो बारा वाजता. प्रत्येक बड्डेला आहे ना कधीच असं झालं नाही की मला बारा वाजता मेसेज आला नाही म्हणून. प्रत्येक बड्डेला त्याने आहे ना बारा वाजता हे केलं, विश केलेलं आहे. पण कधीच असं झालं नाही मी तो म्हणजे कॉलवरती किंवा असं आम्ही मेसेजवरती कधीच नाही. प्रत्येक वेळेस मी दुसऱ्या दिवशी पाहायचे त्याने विश केलेलं आणि मी उठले की पहिल्यांदा तेच पाहायचे की आता त्याचा मेसेज आलेला असणार. प्रत्येक बड्डेला असं व्हायचं, कारण मोबाईल मम्मीपाशीच असायचं झोपताना. त्यामुळे मग पाहि बारा वाजता मी फक्त तो टेक्स्ट मेसेज करून ठेवायचा. मग मी सकाळची उठून पाहायचे की बाबा त्याचा मेसेज आला असेल. आणि ज्यावेळेस मला एकोणीस कंप्लीट होणार होतं आणि वीस वर्ष चालू होणार होतं तेव्हा पण आम्ही असंच आदल्या दिवशी प्लॅन केलं भेटण्यासाठी. आणि त्याच्या अगोदर माझ्या मोबाईल मम्मीच्या म्हणजे माझ्याकडे मोबाईल नव्हता, मम्मीच्याच मोबाईलमध्ये ना एक दोघांचे रोहितच्या मित्रांचे नंबर होते आपले असावेत म्हणून मी ठेवलेले, त्याचं स्टेटस वगैरे दिसायचं. तर ते सर्वजण गोव्याला गेलेले होते आणि रोहित गेला नव्हता गोव्याला. तर मला असा डाऊट आलेलाच की याने ना ते पैसे खर्च केले नसतील का तर म्हणजे हा त्याच कारणामुळे गेला नसेल की बाबा आता आपला बड्डे आला आहे, हिचा बड्डे आला आहे आणि पैसे खर्च होतील म्हणून तो ट्रिपला गेला नाही मित्रांसोबत. त्यांची काय मित्र मित्र गेलेले ट्रिपला गोव्याला, पण तो गेला नाही. त्याने सॅक्रिफाईस केलं माझ्या बड्डेसाठी. मग आम्ही इकडं गेलो, गोंदवलेला गेलो. आम्ही शक्यतो बड्डेला गोंदवलेला जायचो, त्यामुळे गेलेलो होतो तिकडे देवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि मग तिथं तो बोलला, बोलता बोलता आमचं डिस्कशन असं गप्पा मारत बसलेलो आम्ही. आणि मग तो बोलला की मी म्हणूनच गेलो नाही अगं गोव्याला, पैसे खर्च होतील म्हणून, माझ्याकडे एवढेच होते आणि आपल्याला भेटायचं होतं त्यामुळे मग गेलो नाही. तर मला तेव्हा पण खूप असं स्पेशल फील झालं की बाबा एखादं पोरगं आपल्यासाठी एवढं म्हणजे नाही का पैसा वगैरे पाळून की बाबा आता तिचा बड्डे येणार आहे मग नको खर्च करायला, आपल्याला लागतील ह्या त्या गोष्टी, ते एक मला खूप भारी वाटलं तेव्हा, एक ती वेगळीच फिलिंग होती. त्याने तिथं त्याचा आनंद सॅक्रिफाईस केला माझ्या बड्डेसाठी. त्यामुळे पण मला असं भारी वाटलेलं की बाबा तो त्याच्या अगोदर माझा विचार करतोय. आता तुम्हाला वाटेल की पैसे सेविंग करून गिफ्ट वगैरे घेत असेल, तर गिफ्ट त्याने फर्स्ट बड्डेला घेतलेलं माझ्या. त्यानंतर असं आम म्हणजे मी पण त्याला शक्यतो काही घेत नव्हते आणि तो पण नाही, कारण दोघांकडे पण पैसे नसायचे. कॉलेज लाईफमध्ये तुम्हाला पण माहिती आहे पैसे नसायचेच मुलांकडे, आणि अकरावी बारावीत तर नव्हतेच आमच्याकडे पैसे. त्यामुळे मग आम्ही फक्त पैसे आमचं त्याच्यामध्ये खाणं आणि देवाला वगैरे जाणं असल्याच गोष्टी व्हायच्या त्या पैशांमध्ये. पण तेच आमच्यासाठी खूप जास्त होतं, कारण आम्हाला टाईम स्पेंड करायला तेवढाच वेळ भेटायचा. कारण आम्ही वर्षामध्ये ना तीन ते चार वेळा भेटत असेल किंवा जास्तीत जास्त पाच वेळा, ह्याच्या ह्याच्या पुढं तर कधीच आम्हाला असं टाईम स्पेंड करता आला नाही.
आता काही कपलचं असतं बाबा, लकीली त्यांना टायमिंग वगैरे स्पेंड करायला भेटतो. कारण माझी एक मैत्रीण होती, ती पण सारखी बी एफसोबत हिंडायची देवाला, ह्या देवाला आज उद्या त्या देवाला, असं चालायचं. पण आमचं तसं नव्हतं. आणि त्यातून मी माझ्या घरच्यांना भरपूर घाबरायचे. मम्मीसोबत कधी खोटं बोलायचे नाही, म्हणजे मी घरी शक्यतो खोटं बोलतच नव्हते, माझ्या प्रत्येक गोष्टी सांगायचे घरी. पण रोहित आल्यानंतर मी थोडंफार मी खोटं बोलायला लागले घरच्यांसोबत. आणि त्यातून आमच्या इकडच्या मुलांनी रोहितला सांगितलेलं, बाबा तिचे भाऊ खूप डेंजर आहेत असं तसं. त्यामुळे आम्ही शक्यतो भेटायला घाबरायचो आणि भेटतच नव्हतो आम्ही. त्यामुळं टाईम स्पेंड करणं हेच खूप मोठं गिफ्ट होतं आमच्यासाठी. आणि लग्नानंतरनी हा जो फर्स्ट बड्डे होता आमचा लग्नानंतरचा, तर रोहितला हा स्पेशल करायचा होता. मी त्याला बोललेल पण नको, आपली परिस्थिती नाही आहे एवढं खर्च करायला बड्डेसाठी. पण तोच बोलला असू दे, मी लग्नाच्या अगोदर पण कुठं तुला काही गिफ्ट वगैरे दिलं आहे कधी, किंवा कुठं स्पेशल तुला काही केलं आहे, म्हणून त्याने हा बड्डे माझा स्पेशल करायचा असं ठरवलेलं. तर हा बर्थडे आम्ही वाखडला सेलिब्रेट केलेला. इन्स्टावरतीच आम्ही त्यां त्यांना रोहितने कॉन्टॅक्ट केलेला. तर अडीच हजार आम्हाला खर्च आलेला, बावीसशे रुपये आलेला. आणि जर काही खायचं वगैरे असेल किंवा केक वगैरे जर तुम्हाला तिथंच घ्यायचं असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस पडतात, जे की आम्ही तिथं काही खाल्लं नव्हतं, आम्ही बाहेर हॉटेलवरती खाल्लं, त्यामुळे आमचे बावीसशे रुपये गेलेलं, प्लस त्यामध्ये केक होता आणि एक तासाचे बावीसशे रुपये घेतात ते. आणि माझ्या प्रत्येक बड्डेला माझ्यापेक्षा जर जास्त कोण एक्सायटेड असेल तर रोहितच असतो. मी जेवढे एक्सायटेड नसते तेवढे तो एक्सायटेड असतो. तर अशी होती बघा माझ्या बड्डेची स्टोरी.